लक्ष्मण आखाडे यांचे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण, शासकीय सेवेत सामावून घेण्याची मागणी. खालापूर तालुक्यातील गारमाळ येथील लक्ष्मण आखाडे सहकुटुंब अलिबाग येथील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषणास बसले आहेत. होमगार्डमध्ये सेवेत असताना 2 वर्षापूर्वी खालापूर टोलनाका येथे त्यांचा अपघात झाला. अपघातात त्यांना आपला एक पाय गमवावा लागल्याने त्यांना अपात्र ठरवण्यात आले असून शासकीय सेवेत सामावून घ्यावे अशी त्यांची मागणी आहे. शासकीय सेवेत कर्तव्यावर असताना अपघात झाल्याने आपल्याला शासकीय सेवेत नोकरीला घ्यावे किंवा रोजगाराचे साधन उपलब्ध करून द्यावे यासाठी त्यांनी मुख्यमंत्र्यांपर्यंत पाठपुरावा केला, परंतु त्याची दखल न घेतल्याने उपोषणाचा मार्ग पत्करावा लागल्याचे आखाडे यांनी सांगितले.
नमस्कार, मी लक्ष्मण आखाडे. मी 2019पासून होमगार्डमध्ये कर्तव्यात होतो. 2022 साली माझं होमगार्डमध्ये असताना ऑन ड्युटी असताना अपघात झाला. अपघातामध्ये माझा डावा पाय निकामी होऊन मला कायमस्वरूपाचे अपंगत्व आले आहे. अपंगत्व आल्यामुळे मला ॲडिशनल SP सरांनी होमगार्डमध्ये अपात्र ठरवलं आहे. अपंग ठरवल्यामुळे मला कुठल्याही आता होमगार्डमध्ये नोकरी मिळत नाही आहे आणि मला आता कुठे बाहेर स्वरूपात पण कुठे मला अपंगत्व आल्यामुळे कुठे मला नोकरी मिळत नाही आहे. तर आता मी घरी बसूनच उपचार घेत होतो. आता घरी <clears throat> मी पूर्ण बरा झालेला आहे. तर मला शासनाने कुठल्याही शासकीय स्वरूपात किंवा इतर कोणत्याही शासकीय स्वरूपात मला नोकरी द्यावी किंवा मला रोजगार उपलब्ध करून द्यावा.
Dattatray Shedge, Sanwad Marathi live, Khalapur.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.